का?
पान बारीक काढते ते. तर गाईस, पाहून घ्या चुना पान. कत्था. काय काय लावलं कत्था? बापरे, तंबाखू बी लावता दिले मग? हा? हो बा, तंबाखू बी लावतो काहून? तंबाखू नाही खात का त्यासोबत? तंबाखू. तर गाईज, हे पाहू शकता, अशा प्रकारे पान बारीक करते पान. किती पानं आणले? किती पानं आहे ते? मग मोज बरं. मोजतो एकदा. किती दिवस? आ? मोजता नाहीत काय?
मोजता येते, सरस.
महिना येईन का होता आता? तू म्हणेन मा पैसे देईन म्हणून.
हो, ते येऊ दे ना महिना.
हा?
देईन ना.
किती?
किती?
किती देशील?
किती दिवसात?
हा?
किती देऊ? 1000?
1000, हो.
हा.
देशील का?
वंचन होते का?
कोण?
त्या.
मी काय, मी कोणत्या कामावर चाललो? 1000 रुपये देऊन देजो.
मी तर देत नाही तुम्हाला. लोकांचं सांगाय, मा पोराले काय देते? देऊन दिले का?
किती दिले? किती दिले होते?
कोण नाही.
किती?
तीन झाले ना.
3000?
देत नाही मा पोराले.
आता देशील का?
बार नाही मा.
आता देशील का मले सांग. मग सांग, देशील तर बोल बरं. हा?
दवाखान्यात गेला, 500 दिले होते का नाही दिले होते?
हा, आता किती देशील? आता किती देशील? आता का येणार आहे?
आता येईन तेव्हा.
ते सांग तू बाबा, मग काय एवढं हे बोलतो. पान मान खाय.
येते म्हणून सगळ्या हे तरी आहे.
राहू दे, बोंबलू नको जास्त, जोरात नको सांगू. टन टन. तू पण तपला, आंघोळ करून घेतो. तू करू की आंघोळ नाही तर?
करत नाही, नाही करणार. मग काय करता?
नाही, आंघोळ करून घे बा तू. तुले पण चांगलं बोललो बात तशी वाटते. झाला मा पाय बसला का आता?
कुठे रे?
हा?
कुठे?
काऊन? दुरुस्त नाही झाला?
गाठ भरली.
हा? काय? म्हणजे काय बांधलं तर ते?
काहीच नाही. असंच बांधलं.
काय होतं ना?
वाढ नाही होत.
म्हणजे दुखत नाही का?
तंबाखू आहे ना तो, तंबाखू. तो गाईज, हे पाहू शकता तंबाखू, anti powder, full energy booster. कवापासून खाऊन राहिली हो तू तंबाखू? म्हणजे तरी किती दिवसापासून? म्हणजे लहान होती तेव्हापासूनच का? हा, म्हणजे लहान होती तू? हा, लग्न झाल्यावर, लग्न झालं तरी पण खाऊन राहिली तंबाखू. म्हणजे आता किती वर्ष झाले असेल तरी? 70? म्हणजे तुझं लग्न कोणत्या वर्षी झालं होतं? केवढी होती तू लग्न झालं तेव्हा? हा? हो मा, लग्न झालं तेव्हा तू केवढी होती? किती वर्षाची होती? हा, 18 वर्षाची? किती? हा, कोणत्या वर्षी लग्न झालं तुझं?
मला काय समजते?
तरी समजे नाही, तर काहीच नाही समजे का? हा?
मा बाप होता.
हा, तर त्या बाप, तर तू म्हणजे तू शाळेत गेलीच नाही तर तेव्हा केवढी होती तू?
मी शाळेत गेलीच नाही.
कोणा एवढी होती तेव्हा तू लग्न झालं तेव्हा?
लय मोठी.
हा? का लवकर झालं तर लग्न?
काय घोड्याच्या घोड्या.
किती बहिणी होत्या तुले? किती बहिणी होत्या?
पाच.
पाच बहिणी आणि भाऊ एक का दोन? हा? दोघं कोणचे?
एक मेला.
आणि एक?
एक होता ह्या.
कोण?
मा मोठा भाऊ, मापेक्षा मोठा आहे.
कोणचं ते आपल्या घरी होते तेच ना? अजून?
दुसरा.
मग दोघंही मरण पावले काय? हा? ते दुसरा भाऊ का मरण पावला होता?
पहिलेच मेला.
म्हणजे लहान होते तेव्हाच का?
तो एवढा होता.
माया एवढा?
मॅट्रिकमध्ये होता.
हा. पाय तपलं काय? हा?
तपलं पाय.
गिरी, आंघोळ किती वाजता करतो तू? शाळा कितीची आहे? 11ची आहे का? लाव. हा? हा. झाला काम याचं? तर गाईज, राशन कार्ड हा फाईलमध्ये टाकून देतो माझ्या.
झेरॉक्स टाकली का?
हा?
तिथे झेरॉक्स टाकली?
कायची?
झेरॉक्स होती. टाकली का तुला?
माहित नाही बा मला.
झेरॉक्स काढली तुम्ही?
राशन कार्डची त्या प्रदीप म्हणे ते दिला त्याले. PAN card?
PAN card नाही आहे.
हा?
बाबाचं.
पॅन कार्ड आहे ना?
हो, ते आहे. पॅन कार्ड मध्ये.
हो.
आहे ना चांगले.
काय भाजी केली? काय हे?
धन्याची आमटी.
हे अशी पेस्ट बनवावी लागते प्रत्येक भाजीले का? हा?
हो.
म्हणजे त्यात आपलं हे कांदा, हळद, मीठ, तिखट, तेल.
तिखट, हळद, मीठ, लसण जिऱ्याचा, अद्रकचा पेस्ट.
हा.
हिरवी मिरच्याचा, टमाटर. त्या करते. कोणी असं चिरून टाकते.
मली करा, मली शिकायचं आहे ना मग असं.
कवा शिकतो?
हा?
कवा शिकतो तू?
तू शिकवत असत नाही.
बापा.
हा?
शिकाले, शिकणाऱ्याले बरोबर शिकते.
तुला शिकवता नाही येत ना म्हणून तर.
मला शिकवून मला काहीच नाही करताय.
आता पण शिकून नाही गेलोस तो स्वयंपाक.
हो.
शिकवला पाहिजे.
सारे ते बसतो.
हा?
हो, शिकायचे धंदे घेऊनच बसतो आता सारे सारे.
तर गाईज, हे पाहू शकता, कायची चटणी होय, म्हणजे हे होय?
तुरीच्या दाण्याची आमटी.
तुरीच्या दाण्याची आमटी, याच्यासोबत पाहिजे भाकरी. ते याची भाकर होते, ते उडदाची आहे का मुंगाची होते ते, ते नाही करत का?
करते ना.
आज करतो बरं, देऊ ना लागते.
हो.
हा?
हो.
आणलं नाही?
नाही.
आणजोन ते. त्याची एक नंबर होते तिथं. झाली या आमटी?
झाली.
तुरीच्या दाण्याची आमटी. मजा आहे उज्ज्वला बाई तू.
माई सारी मजाच आहे, पालखीच आहे महाराजा मले. पालखीच आहे. धुवा वांग. अरे बापरे. तांदळाचं चुकडं इकडे घेऊन येते, गव्हाचं तिथे ठेवते.
आता काय करू हे?
आता हे पाणी काढू नाही का रे?
हे कोण काढते पाणी, काय करते याचं?
हे आता भाजीत टाकाले.
हा?
हे भाजीत टाकायला लागते हे.
बापा, बापा, काय बचत होय जशी. येही का ते पाणी बी टाकते त्या भाजीत, हाय.
बापा, लसण अद्रकचं पेस्टचं पाणी.
सारेच टाकते का तूच टाकतो?
सारे लोकच टाकते रे.
मला वाटलं तूच करतो बा तशी.
घुबड तर गेली ना आता, कशी गेली तू उठली. कालचं कंट्रोल आणलं बी.
मावशी केव्हा येणार आहे?
मावशी आता तिला फोन येईन तेव्हा.
ते म्हणे ना आपलं शुक्रवार का?
त्याचा फोन नाही आला म्हणे.
आज पौर्णिमा आहे का?
हो, आज लागते.
हा?
हो.
का उद्या आहे?
उद्या आहे. आज लागते, किती वाजता लागते तर.
आज तर दत्त पौर्णिमा काय म्हणते ना ते? तो कोणाचा सण आहे? हेच आहे का ते? हे काय देवालाच आहे का?
काय देवाचं? सगळं.
हा?
सगळेच आहे रे.
त्यात काय करावं लागते?
ते काय पौर्णिमेला फुलोरा बांधते काय देवाचं.
हा, हा. जेवण की राहते काय?
जेवण राहते.
झाला ना स्वयंपाक कर गप्पा. तर गाईज, कसं काय असा विषय दिवसाचा. पाहू आता बाहेर काय चालू आहे.
तापला नाही.
बाबा धुते, बाबा करून घ्यायची आंघोळ तुम्ही. लिहिलं का शुद्ध लेखन? टाइमच नाही भेटला.
ठीक आहे, झालं.
कालचं लिहिलं होतं?
कालचंच लिहून राहिलो.
हा?
कालचंच लिहून राहिलो.
आणि परवाच्या दिवशी?
परवाच्या दिवशी काय?
हा? लिहिलं होतं का?
हो.
किती तारीख होती परवाची?
12. 12.
कंप्लीट आहे म्हणजे आजपर्यंत, हा? 15 तारखेपर्यंत? 14 तारखेपर्यंत?
14.
लिहितो.
हम्म?
लिहितो.
आणि वाचून राहिला का तू?
हो.
काय वाचलं आतापर्यंत सांग बरं.
आता नाही, रात्री वाचलं होतं.
काय वाचलं होतं रात्री सांग.
रात्री हे वाचलं होतं.
हा. नाही, असं दुसरं बुक कोणतं वाचलं होतं का?
नाही.
मग काय केलं त्या?
हे वाचलं.
हम्म?
घे त्याच्यापासून पाठ तुया पाहिजे काय.
पहिले हा वाला नाही, सगळ्यात पहिले इकडला वाचला होता, हा हे वाला वाचला होता.
हम्म. इंग्लिशचं काय वाचलं? मला मराठी नको सांगू, इंग्लिशचं काय वाचलं होतं?
इंग्लिशचं.
हा, का टाइमच नाही भेटला?
नाही, इंग्लिश.
हा.
वाचलं होतं ना.
आणि ते पुस्तक वाचले का ते दिले तुला ते? हम्म?
ते दोन.
हा.
नाही, ते नाही वाचलं.
तू मात्र टाइमपास करतो.
हा, हे वाला वाचलं होतं, मेरीगोल्ड.
चहा फुलायची ना.